नमस्कार, Swami Samarth Sonam lifestyle चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमी या अत्यंत पवित्र आणि शुभ सणाबद्दल संपूर्ण माहिती. वसंत पंचमी हा सण केवळ धार्मिक नसून ज्ञान, विद्या, कला, बुद्धी आणि नव्या सुरुवातीचा प्रतीक आहे. सर्वात आधी 2026 मधील वसंत पंचमीची महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया. 2026मध्ये वसंत पंचमी शुक्रवार 23 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी माघ महिन्यातील शुक्ल पक्ष पंचमी तिथी आहे. पंचमी तिथी 23 जानेवारी 2026 रोजी रात्री 2:28 सुरू होईल आणि 24 जानेवारी 2026 रोजी रात्री 1:46 पर्यंत राहील. सरस्वती पूजेसाठी सकाळी 7:13 दुपारी 12:33 वेळ अत्यंत शुभ मानला जातो. या वेळेत केलेली पूजा विशेष फलदायी ठरते. वसंत पंचमी म्हणजे वसंत ऋतूची सुरुवात. या दिवसापासूनच निसर्गात बदल घडू लागतो. झाडांना नवी पालवी फुटते, फुले उमलतात आणि वातावरण आनंदी व सकारात्मक होते. म्हणूनच वसंत पंचमी हा दिवस नव्या ऊर्जेचा आणि नव्या आशेचा मानला जातो. या दिवशी माँ सरस्वतीची पूजा केली जाते. माँ सरस्वती या ज्ञानाची, बुद्धीची, वाणीची, संगीत आणि कलेची देवी आहेत. विद्यार्थी, शिक्षक, लेखक, कलाकार आणि अभ्यासाशी संबंधित प्रत्येक व्यक्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. पुराणानुसार ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली होती, पण सृष्टीमध्ये शांतता होती, वाणी नव्हती, ज्ञान नव्हते. तेव्हा ब्रह्मदेवाच्या मुखातून देवी सरस्वती प्रकट झाल्या.
त्यांनी वीणा वाजवली आणि त्या वीणेच्या नादातून जगात वाणी, ज्ञान आणि बुद्धीचा प्रसार झाला. म्हणूनच वसंत पंचमी हा दिवस ज्ञानाचा जन्मदिवस मानला जातो. वसंत पंचमीला पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. पिवळा रंग म्हणजे सूर्यप्रकाश, आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता. या दिवशी पिवळे कपडे घालणे, पिवळी फुले अर्पण करणे आणि पिवळे पदार्थ बनवणे शुभ मानले जाते. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, घर स्वच्छ ठेवावे आणि शांत मनाने पूजा करावी. माँ सरस्वतीचा फोटो किंवा मूर्तीसमोर ठेवून पिवळी फुले, हळद आणि अक्षदा अर्पण कराव्यात. त्यानंतर ओम ए सरस्वते नमः या मंत्राचा श्रद्धेने जप करावा. हा मंत्र जप केल्याने बुद्धी वाढते, स्मरणशक्ती तीव्र होते आणि अभ्यासातील अडथळे दूर होतात असे मानले जाते. विद्यार्थ्यांनी आपली पुस्तके, वही, पेन देवीसमोर ठेवावीत. यामुळे अभ्यासात यश मिळते आणि मन एकाग्र होते. वसंत पंचमी हा दिवस अक्षरारंभासाठी अतिशय शुभ मानला जातो. लहान मुलांच्या शिक्षणाची सुरुवात या दिवशी केली जाते. नवीन अभ्यास, नवीन कला, नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठीही हा दिवस योग्य आहे. या दिवशी भांडण, वादविवाद आणि नकारात्मक बोलणे टाळावे. वाईट विचार मनात आणू नये, कारण वसंत पंचमी हा शुद्ध विचारांचा आणि शुद्ध वाणीचा दिवस आहे. वसंत पंचमी आपल्याला हे शिकवते की ज्ञान हीच खरी संपत्ती आहे.